पिंपरी चिंचवड शहरातील कासारवाडी येथील महापालिकेच्या न्यू इंग्लिश मीडियम शाळेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा होत असल्याचं चित्र दिसत आहे. शाळेतील अभ्यासक्रम अधिक परिणामकारक झाल्याने विद्यार्थी अभ्यासाकडे मनापासून लक्ष देत असून त्यांची प्रगती स्पष्टपणे जाणवत आहे. या गुणवत्तापूर्ण शिक्षणाबद्दल पालकांनी समाधान व्यक्त करत शाळेच्या उभारणीसाठी व विकासासाठी सातत्यानं मदत करणारे स्थानिक नगरसेवक श्याम लांडे यांचे आभार मानले. तसेच येणाऱ्या निवडणुकीत नगरसेवक श्याम लांडे यांच्या पत्नी मनीषा लांडे यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्याचे आश्वासन पालकांनी दिले आहे.
आपण बाहेर पण कुठल्या पण आज शाळा बघितल्या तरी आज जे ही शाळा देते आहे ते आज करोड रुपये भरून पण भेटणार नाही एवढं मोलाचं शिक्षण किंवा मुलांचं सर्वांगीण विकासाकडे ज्या काही गोष्टी बघितल्या जातं हे तर कुठेच होत नाही. आणि ते ही शाळा देते, नवीन नवीन गोष्टी मुलांसाठी अवेलेबल करून देते. मुलांमध्ये जी दरवर्षीची इम्प्रूव्हमेंट दिसते संस्थेला शिवाय महानगरपालिकेला देऊ आपण आणि जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांना देऊ. श्याम लांडे.
पद्धतीने मुलांचे नंबर काढले जातात. त्याचबरोबर खूप पारदर्शक पद्धतीने आपण इथं विद्यार्थ्यांचे नंबर लागतात आणि इथं जे नंबर लागलेले विद्यार्थी आहेत खूप लकी आहेत. खूप चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं. मुलांना पुढे जाऊन पण त्यांच्या भविष्यासाठी खूप ऑपॉर्च्युनिटी इथं आहेत. जसं की आता आपण बघतोय की श्रावणी, तिचं उदाहरण खूप आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की तिची निवड झालेली आहे. आणि त्याचबरोबर मुलांच्या शाळेमध्ये खूप उत्कृष्ट कार्यक्रम राबवले जातात, त्यामध्ये मुलं पार्टिसिपेट करतात.
या शाळेच्या उभारणीसाठी तुम्हाला कोणाला कोणाला जास्त श्रेय द्याल?
ऑब्व्हियसली ज्यावेळेस ही शाळा बांधली गेली त्यावेळेसचे नगरसेवक श्याम लांडे, त्यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे या शाळेसाठी. त्यांच्यामुळे आज इथं 10वीपर्यंत शाळा सुरू आहे नगरपालिकेची आणि फ्री शिक्षण मिळतंय सर्व विद्यार्थ्यांना आणि क्वालिटीचं शिक्षण मिळतंय. यासाठी श्याम लांडेंना खूप आभार त्यांचे. आणि येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मिसेस ज्या उभ्या आहेत मनीषाताई, त्यांनाही प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि असंच त्यांचंही सहकार्य पुढे यापुढे लाभेल याची मी आशा करते.
आम्हाला खूप अभिमान वाटतो की कासरवाडीमध्ये आहे आणि आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट स्कूल भेटते. आम्हाला 1-1 लाख रुपये फी देऊन पण जिथं शिक्षण भेटत नाही ते आम्हाला फ्रीमध्ये भेटतं. एवढी मोठी बिल्डिंग बांधली, मला खूप चांगलं वाटतं आणि खूप संधी भेटली जाते मुलांना पण. 100% आम्हाला त्याच यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि आमच्या शुभेच्छा पण त्यांनाच आहे. मनीषाताई नाही.